चोवीस वर्षांनी भेटले शाळेतील सोबती. के एल ई संचलित मंगरुळे प्रशाला अक्कलकोट येथे शनिवार दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सन दोन हजार एक मधील इथला दहावीच्या विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या निमित्ताने आपल्या गुरुजनांना कृतज्ञता सोहळा, शालेय जीवनातील आठवणींना उजाळा व मनोगत इत्यादी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. स्नेहमेळावा कार्यक्रमानिमित्त तब्बल चोवीस वर्षांनी शाळेतील सोबती पुन्हा एकत्र आले होते. ज्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना घडविले, त्यांना दिशा दाखवली, विद्यार्थ्यांचे शालेय जीवनातील विविध रंगांच्या फुलांमध्ये, विविध क्रीडा प्रकारात व विविध विषयांमध्ये गुंफविले, नेहमीच विद्यार्थ्यांना दिशादर्शक व मार्गदर्शक असणाऱ्या शिक्षकांना भेटण्याची सुवर्णसंधी दोन हजार एकच्या बॅचमधील माजी विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा मिळाली होती. सदरच्या कार्यक्रमामध्ये Shri Kadam sir, Shri Shinde sir, Shri S T Patil sir, Shri Birajdar sir, Shri P L Patil sir, Shri M Y Patil sir, Shri D L Patil sir, Shri Loke sir, Shri V P Patil sir शिक इत्यादी शिक्षक उपस्थित होते. सदरच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यमान मुख्याध्यापक Shri N S Kadam sir होते. प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन सर्व आजी व माजी शिक्षकांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजश्री मुनोळी घोळसगाव यांनी केले. आपल्या प्रास्ताविक विचारांतून सर्व शाळेतील सोबतींशी मल्लीनाथ पाटील यांनी संवाद केला. त्याचबरोबर पाच गरजू विद्यार्थ्यांकरिता शालेय उपयोगी भेटवस्तू दोन हजार एक बॅचच्या माजी विद्यार्थ्यांकडून देण्यात आले व सचिन हळगोदे यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी नागराज विभूते, ज्योती कोकरे, ऋतुजा लोंढे, प्रवीण कुडल, लक्ष्मीपुत्र तेलुंगी, मल्लीनाथ पाटील व दोन हजार एकच्या सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले व मंगरुळ प्रशाला येथील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले.